राखण करते मी ग बचाई बायको. काय करते रे तिकडं?
अरे फुलं तोडू राहिले देवाला.
आणि तुला या कार्ट्याला सांगितलं होतं ना म्या का बा गोठा साफ करून घ्या म्हणून.
काय?
आता जनावर मध्ये घाला, टाइम झालाय, संध्याकाळ झाली.
त्यांना हाक मारा ना, ते कुठं बाहेर गेलेले.
हे दोन काय करू राहिली इकडे?
हे काय खेळू राहिले इथं?
हे गप मारा का जराशे का काय नीच झालं तुमच्या आईचा जाळ झाला, तुम्हाला नीच सुट्ट्या लागल्या का तेच राहतं काय? सर्वेश काय करतोय, काय करतोय तू?
आलो आलो. अहो पाणी पित होतो.
अरे तो गोठा साफ करून घ्या आता, गुरं बांधा, टाइम झाला, सायंकाळ झाली आता.
बरं बरं, चालेल चालेल, करतो लगेच.
हा बोरायला नाही जर रिकामे बॉम्बा मारी राहते तिला त्रास देता कामामध्ये.
हा चला रे, चला.
तू चाल भाकर वाढ मला चाल. हा
चला रे. काय रे, काय तिकडं Bhoot आहे?
कुठं कुठं?
बाबू थांब बरं, मी पाहतो. बाबू चला पप्पा.
चला ते पोर
पाहायचं का तुम्हाला?
चला आपण पाहून येऊ.
चला.
चला एक काम करा, आम्ही पहिलं जातो आणि नंतर तुम्ही या, मी पाहून येतो हाय की नाही नक्की खरं आहे खोटं.
चला
तुम्ही काय बंडल मारीचा काय, चाल मरती भाकर राहू दे रे आता, पाय पोरायचं मधीच काय निघेल.
चालेल चालेल चालेल, कसं करायचं जाऊ द्या.
चाल.
हा ना, मग आता काय, गॅस बंद करते जा.
हा ते मरते ते गॅस बीस आता, तू चाल पाहू दे कार्ट्यायचं काय मला.
चला चला.
ए बाबो, अरे पार माणूस दमून कमून लाकडं तोडून आलं तिकडून, यांचं काय मधीच उठत काय बा. चाल कुठे पाहतो, कुठे खडळण वडळ काची हाडळण काची खडळ पाहतो. थांब, गोठा एवढा भारी आपला.
चला बरं पाहू.
हे हाडळ
हे तर काही दिसत नाही.
करकरीत दिसून राहिला मला गोठा, तुम्ही म्हणते हाडळे हाय रीड का आता काही तपास तरी हाय रीड हाय काय मोकळे गव्हाण सगळी मोकळी इडून तिडून.
हो बरं, काहीच नाही,
हा म्हणजे
काहीच नाही इथं. म्हणून म्हणते का आढळे काही सांगत आपलं.
काम करायचं जेव्हा येतं तो पोरायच्या मग
हा काम करायचं आलं का काही सांगायचं आपलं.
टुकार झाले पोर पक्के टुकार. सर्वेश इकडे रे, ए माऊली चला इकडे दाखवा मला कुठं हाडळे.
चला चला,
मला हाडळ सुद्धा दिसली नाही.
दाखव चल परत.
आता काय मी काय खोटं बोलतो काय म्हणजे तुम्हाला बापाचा विश्वास नाही यार तुम्हाला थोडा सुद्धा का हे?
बघा बघा, तेव्हा चला चला
निघा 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 निघा. यो बो तुझ्या बाबू.
हा ना, काय माहिती.